अकोटवरून अंजनगावकडे जाणाऱ्या भरधाव चारचाकी वाहनाने दुचाकीला दिलेल्या धडकेत दुचाकीस्वार विद्यार्थिनी गंभीर जखमी झाली असून या अपघातात चारचाकी वाहनातील प्रवाशांना इजा झाली आहे. हा अपघात दिनांक चोवीस मे रोजी दुपारी साडेबाराच्या दरम्यान लखाडजवळ घडला. सविस्तर वृत्त असे की कॉलेज सी जी बत्तीस सत्त्याण्णव ने घरी जात असलेल्या माधुरी राजेश चौखडे हिला समोरून येणाऱ्या चारचाकी वाहन क्रमांक एम एच त्रेचाळीस व्ही अठ्ठेचाळीस अठ्ठ्याऐंशी या अकोटवरून अंजनगावकडे जाणाऱ्या भरधाव वाहनाने दुचाकीला धडक दिली, ज्यात दुचाकीवरील विद्यार्थिनी गंभीर जखमी झाली असून उपचारासाठी पाठविण्यात आले. तर चारचाकीमधील मोहम्मद अहमद हमीद वर्ष राहणार बुऱ्हाणपूर मध्य प्रदेश, मसूद अहमद अफजाल अहमद वय पस्तीस वर्ष, हुसेन मनसूर अली वय चाळीस वर्ष राहणार बुऱ्हाणपूर मध्य प्रदेशमधील असून यातील जखमींवर ग्रामीण रुग्णालय तपास ठाणेदार दीपक वानखडे यांच्या नेतृत्वात A S I Sanjay Raybole, police constable Pramod Arbat करीत आहेत. रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, अंजनगाव सुर्जी.